हा चढ उतरायला काय वाटत नाहीये, पण येताना आमची लागणार आहे. येताना पूर्ण चढायचं आहे, तेव्हा चांगली दमछाट होणार आहे. काय बोलतो आता उतरताना असं काय वाटत नाही, चाललोय सरळ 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 खाली, पण चढतानाच काय वाट लागणार आहे. हा पूर्ण जंगलच जंगल. चला किती वेळ लागतो बघूया पोचायला वरती. कन्फ्यूज झालंय की इथे जायचं का इथे जायचं, पण ती पायवाट दिसते तर आम्ही या डायरेक्शनला जात आहे. बघा आकाश कसं एकदम स्वच्छ आणि ढगांनी मांडलेलं एकदम मस्त असं दिसतंय, आणि ही हिरवी चादर डोंगरांची. तर आम्ही कधीच चालतोय, अजून पण KOKANKADA आले नाही. I think अजून पुढे आहे, पाहू शकता तुम्ही. राऊंड एक किलोमीटर तर झाला असेल आम्ही चालतोय. मध्ये तर आम्हाला असं वाटलं की आम्ही चुकलोच, म्हणजे मध्ये मध्ये अशा दोन अशा रस्ते निघतात की असं वाटतं की कोणत्या डायरेक्शनला जायचं.
तो दोनशे दहा मीटर बाकी.
आता फक्त दोनशे दहा मीटर बाकी आहे, म्हणजे ऑलमोस्ट पोचलोय आम्ही. हां, मी काय सांगत होतो, मध्ये मध्ये तुम्हाला असे कन्फ्यूज करणारे मार्ग भरपूर असतील, त्यामुळे तुम्ही जरा डायरेक्शन दाखवलेलं आहे त्या त्या मार्गाने जावा. म्हणजे तुम्हाला दिसणार नाही, पण थोडंसं डोकं लावलं तर तुम्हाला समजून जाईल की तुम्हाला कोणत्या डायरेक्शनला जायचं आहे. आणि आता सपाट असा भाग चाल चालू झाला आहे, त्याच्यामुळे चालायला काय वाटत नाही.
तर आम्ही पोचलोय कोकण कड्याच्या इथं. आता बघा तुम्ही थरारक असा व्ह्यू कोकण कडावरून. बघा, यू आकाराचा आहे हा. असं वाटतं कोणीतरी कोरीव काम केलंय आणि याला कोरलंय.
एटी नाईनला आलेले ना.
आम्हाला काका भेटलेत, स्वतः त्यांचा एक एक्सपिरियन्स सांगतायत या ट्रेकबद्दलचा.
हां.
बोला काका.
हॅलो, माझं नाव राजेश सुंकले, बोरिवलीहून आलो आहे.
हां
नाईन्टीन एटी एट एटी नाईनला वगैरे मी पहिल्यांदा हरिश्चंद्रगड केला दोन तीन वेळा. त्याच्यानंतर आता जवळजवळ तीस बत्तीस वर्षांनी आता परत आलो आहे. तेव्हा तर काहीही सोयी नव्हत्या. खिरेश्वर म्हणजे खुबी फाट्यावरून चालत यावं लागायचं.
हां
आता हे पाचनई मार्गे त्या मानाने खूप सोपं आहे. तीन तासात अडीच तासात आपण वरती येतो.
हम्म.
इथे आता स्टेच्या सोयी आहेत, टेंट लावता येतात. त्या काही तर वरती माणूसच दिसत नसे. आम्ही चार दिवस तेव्हा राहायला आलो होतो, इथे कोणी नव्हतं. आम्ही वरती यायचो, स्वतः जेवण बनवायचो, सगळं करून राहायचो. त्या मानाने आता इथे थोडीशी डेव्हलप वाटते. इथे रेलिंग नव्हतं पूर्वी.
हा,
KOkankada जो आपण बघतो एवढा फेमस आहे आपल्यासाठी, ते रेलिंग पूर्वी नव्हतं. पण तरीसुद्धा आज सुद्धा त्या निसर्ग खूप आहे तसाच आहे.
आहे तसंच आहे ना?
आणि शांतता मुख्य म्हणजे असं आपले आपला आपल्या आपले सापडतो, जे आपल्या शहरामध्ये आपला अनुभवता येत नाही.
हो. नाही.
निदान तेवढ्यासाठी तरी दोन दिवस काढून इकडे नक्की यावं.
हो.
आणि एक स्टे केला तर फार उत्तम. ती एक वेगळीच मजा आहे. रात्र अनुभवणं इथली, चांदणं आकाश वगैरे आणि इथला स्टे, टेंटमध्ये राहा, खूप मजा येते. एकदा तरी अनुभव आहे सगळं.
Thank you काका.
Thank you काका, तुमचा एक्सपिरियन्स सांगितल्याबद्दल.
अ,
Thank you, thank you. येत राहा, असेच फिरत राहा. आपण निसर्गाच्या जवळ गेलं पाहिजे.
हो
काका तुमचं हो.
निसर्गाला जपून प्लास्टिक कचरा न करता आपण जास्तीत जास्त काळजी घेऊन फिरलं तर आपलं एक वेगळं समाधान मिळतं.
हो. काका, तुमचा एज सांगा ना.
खूप छान. आणि असेच फिरत राहा सगळ्यांनी.
एज सांगा ना तुमचं असं.
हां, माझं वय आता फिफ्टी टू आहे. मी पहिल्यांदा हरिश्चंद्रगड केला तेव्हा अठरा वर्षांचा होतो.
हो,
अठरा, एकोणीस, वीस ह्या तीन साधारण त्या तीन चार वर्षात एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते नव्वद या वेळेत मी तीन चार वेळा आलो होतो. त्याच्यानंतर बत्तीस वर्षांनी आत्ता परत येतोय.
हो.
खूप भारी, खूप
<chuckles>
<laughs>
भारी.
हो.
खूप मस्त वाटतंय. त्या सगळ्या आठवणी रिकलेक्ट होत आहेत परत एकदा.
हो.
आणि जर बरंचसं आहे तसं आहे, फक्त या काही राहायच्या वगैरे सोयी इथे आहेत, पण ते बरं पडतं.
हं.
म्हणजे अगदीच आपल्या आपण असण्यापेक्षा थोड्या सोयी असल्यानंतर एक वेगळ्या प्रकारचा अनुभव असतो. आपल्याला सगळं घेऊन यावं लागत नाही.
हो.
तेव्हा तर आम्ही अक्षरशः स्टोवपासून सगळं तांदूळ गहूपासून सगळं घेऊन यावं, म्हणजे जे मला बनवायचं सगळं घेऊन यावं लागायचं कॅरी करून.
हं.
आता त्यामाने पाच मिनिटं खूप सोपं आहे. पण येत राहा, हरिश्चंद्रगड ते खूप वेगळं आहे kokankada आणि इथलं सगळं नेचर अनुभवणं.
हो. हो.
नॉर्मल जे गड किल्ले असतात जिथे एक बुरुज किंवा त्या इथला इथला निसर्ग महत्त्वाचा आणि ही शांतता, त्यासाठी एकदा तरी इकडे यावं.
हो.
आयुष्यात एकदा तरी माणसाने Kokankada पाहावा येऊन,
हो, kokankada.
kokankada पाहावा.
हे खूप मोठी गोष्ट आहे.
<chuckles> हो, आमच्या आमच्या लाईफ मधला तर.
असं अद्भुत आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये आहे. आपण बरेच वेळा मुंबई किंवा महाराष्ट्र किंवा इंडिया फिरतो, बाहेर फिरतात लोक,
हो.
हां,
पण आपल्या महाराष्ट्रात खूप काही बघण्यासारखं आहे, ते अनुभवलं पाहिजे आपण.
हो. हो.
thank you काका.
तर एकदम थ्रिलिंग थ्रिलर एक्सपिरियन्स होता कोकणकड्याचा तर, म्हणजे एकदम असं भयानक एक्सपिरियन्स होता आणि एक भयानक आणि सुंदर.
येस, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. हो हो, भयानक एक्सपिरियन्स असतो.
हा.
आज मी जेव्हा काल मी आलो तेव्हा रात्र झालेली, त्यामुळे मला फार काही करता आलं नाही.
हा.
असं मला वाटत होतं कधी एकदा सकाळी थोडं दिसायला लागतं आणि आपण कोकणकडे जातो.
अ, <chuckles>
तीस बत्तीस वर्षांनंतर पुन्हा एकदा ते सगळं रिकलेक्ट करणं ही खूप मोठी गोष्ट असते.
हो.
आणि आपणच आपल्याला ते सगळं रिकलेक्ट करतो, आपल्याला आठवतं, आपले पूर्वीचे तरुणपणाचे दिवस आठवतात, मजा येते, खूप छान.
हो. हो.
आणि हे खूप वेगळा एक्सपिरियन्स आहे इथे येऊन राहणं हा.
फ्रेशनेस येते एकदम आपल्या ते एकदम रेग्युलर लाईफ पेक्षा.
अगदीच ह्या इथे दोन दिवस येऊन गेल्यानंतर आपण पुढची कदाचित काही वर्ष आपण त्या एनर्जीवरती आपण तिकडे सगळं सस्टेन करू शकतो आपलं मुंबईतलं life.
हम्म. हो. हो.
<laughs>
Thank you काका.
Thank you काका, खूप inspire केलं तुम्ही आम्हाला.
Thank you, thank you. मस्त.
<chuckles> हो.
आणि असेच फिरत राहा, सगळ्यांनी फिरलं पाहिजे.
<chuckles> हो.
हो, तर आम्ही इथे लंच करायला थांबलो होतो. आता लंच करून झालंय. भरलं का रे पोट फुल? हा, टोटली फुल वाटतंय. आता आम्ही परतीचा प्रवास चालू केलाय, खाली उतरायला चालू केलाय आता. आता वाजले चार वाजलेत. बघू खाली उतरायला आता आम्हाला किती वेळ लागतो. आता जास्त वेळ टाइमपास न करता फटाफट उतरू, कारण नंतर परत अंधार होईल.
कुठून जाऊ आपण?
नंतर बाईक राईड पण करायची आहे. सरळ चढ चालू झालाय नाईन्टी डिग्रीमध्ये. चॅलेंजिंग आहे. जय बजरंगबली.
हा कोकण कड्यावरून रिटर्न येतानाचा चढ आहे, मंदिराकडे जाणारा रस्ता.
हो, फुल ॲडव्हेंचरस.
Come on boys, come on. हा एवढाच पॅच आहे, तो संपलाय. हू हा ते आपलं मंदिर. आता उतरायचं खाली. कसं वाटलं
थ्रिलिंग. मोस्ट.
कोरीव काम? चला उतरूया. कुठे? सरळ खाली उतरायचंय. चला.
इथून आहे ना पाणी वगैरे.
हम्म ते पण आहे. चला चला चला, दगडांचा सपोर्ट घेऊन आता आम्ही चाललोय केदारलिंगला, जे आमचं राहिलं होतं, जे आम्ही डिसाईड केलं होतं की KOkankada करून आम्ही येताना करू. इथे बघ बाबा, एक सुंदर अशी गुफा आहे.
लेणा नाही आहे इथे, काय कोरलेलं दिसत तर नाही असतील, पण आमचे आम्हाला दिसत नसतील. पुढे काय? इथे पण सेम गुफा आहेत.
आणि ते गणपती कुठे बोलले ते?
केदारलिंगच्या आधी आम्ही इथं गुहेत आलोय. इथे गणपतीची मोठी अशी मूर्ती आहे,
मध्ये गुहा आहेत,
बघू शकता. इथे पण तुम्ही स्टे करू शकता जर तुम्हाला टेंट घेऊन राहायचं नसेल तर. इथे पण असे छोटे छोटे पाण्याचे स्रोत. इथे पण गुहा आहेत जिथे
गुहा आहेत. चला केदार
पावसातून राहू शकतात जर तुम्हाला टेंट घ्यायचा नसतील तर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया मोरया.
तर आम्ही पोहोचलोय केदारलिंगला. चला बघूया आपण आतून कसं आहे. बघा आतून सुंदर असा शिवलिंग. हर हर महादेव. इथे आम्हाला आता दर्शन करायला उतरायचं आहे पाण्यात. इथे म्हटलं जातं हे पहिलं इथे असे, आता हा एक खांब आहे, असे तीन खांब अजून होते, म्हणजे टोटल चार खांब होते. असं म्हणलं तर हे चार युग दर्शवतात. एक तर होतं आपला द्वापर युग, नंतर सतयुग, नंतर त्रेतायुग, आता राहिले कलयुग. तसे बोलता एक एक युग जसे संपत गेले तसे तसे हे काम तुटत गेले. आता राहिले आपला कलयुग. जर हे काम संपलं, तुटला खांब तुटला म्हणजे समजायचं आपला जगाचा शेवट आहे. त्यामुळे तोपर्यंत तुम्ही फिरून घ्या, एन्जॉय करून घ्या, आयुष्य एकदाच मिळतं. हर हर महादेव, हर हर महादेव.
हर हर महादेव.
इथे खाली उतरताना थोडं सांभाळून उतरायला लागतंय, कारण पूर्ण माती माती आहे आणि माती ओली आहे, त्यामुळे स्लिप व्हायचे चान्सेस जास्त आहेत. आणि हा बघा, सरळ खाली उतरत जायचंय. इथे मोस्टली दगडांपासून सावध, जिथे तुमचा अँकल पण असा ट्विस्ट व्हायचे चान्सेस जास्त आहेत, त्यामुळे जरा सांभाळून आणि उतरताना मोस्टली पाय क्रॉस करून उतरलं ना तर पडायचे चान्सेस खूप कमी. हे बघा, अशी माती उखडलेली आहे पूर्ण. इथे थोडे शूज पण चांगले असलेले तर खूपच चांगले, तेवढी तुमची ग्रीप राहते. कमान, आता ऑलमोस्ट अंधार पडायला लागलाय, त्याच्यामुळे पटकन उतरलेलं चांगलं आहे. हा हा मध्ये छोटासा पूल लागतो, तो तुम्ही पण ट्राय करू शकता, नाहीतर खालून पण रस्ता आहे, त्याने पण जाऊ शकता. ॲक्च्युली पावसातून ते युजफुल आहे पूल. आता पाऊस नाही तर इथं खालच्या डायरेक्शनने पण जाऊ शकता इझिली, कारण इथे पाणी आहे. आता ऑलमोस्ट ओढाच्या जवळ पोचलोय आम्ही. पूर्ण असा सुकसुकाट आहे, फक्त कोणीच नाही राहिले. आता आम्ही दोघं परतीच्या प्रवासाला.
तिथे आम्ही लोकल व्यक्तीला विचारलं की तिथे राहायचे चार्जेस काय, तर त्यांनी सांगितलं की चारशे रुपये पर पर्सन तुम्हाला राहायची सोय होईल आणि तुम्हाला जेवणाची आणि सकाळच्या ब्रेकफास्टची पण सोय होईल. तर हे चारशे रुपये तर खूपच अफोर्डेबल आहे. आणि जो सकाळी तुम्हाला मॉर्निंगला कोकणकडाचा जो व्ह्यू दिसेल तो तर अविस्मरणीय असेल. तर तुम्हाला राहायचं असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून प्री बुक करून तुम्ही तिथे राहू शकता रात्रीचं. तुमच्या जेवणाची वगैरे सगळी सोय केली जाईल. इवन सेकंड ऑप्शन असा पण आहे की तिथे एक भरपूर गुहा आहेत, त्या गुहेमध्ये तुम्ही आरामशीर राहू शकतात. फक्त एवढं आहे की तुम्हाला टेंट वगैरे कॅरी करायला लागेल आणि जेवणासाठी सगळं सामान साहित्य सहित तुम्हाला यायला लागेल. तर हा ऑप्शन, सेकंड ऑप्शन पण चांगला आहे, तुम्ही ट्राय करू शकता. तर आम्हाला तर नाही पॉसिबल आज राहणं, पण आम्ही नेक्स्ट टाईम जर येऊ ना तर नक्कीच राहू. आणि आम्ही तिकडच्या व्यक्तीचा एक नंबर तर घेतला आहे, तर आम्ही प्री बुक करून येऊ.
संध्याकाळचा मस्त असा व्ह्यू दिसतोय इथून. चला कडाकोपराने जाऊया.
Let's go.
फेन्सिंग लावली आहे म्हणून काही वाटत नाही. <laughs> हा, आता थोडासा पॅच बाकी आहे. कमान, let's go बडी. उतरायला खरं काय वाटलं नाही, तर चढताना थोडंसं आहे, उतरताना सरळ सरळ उतरत गेलो फटाफट. खरंच व्ह्यू खूप चांगला आहे. मित्रांनो, आम्ही खाली उतरलोय आता. आम्ही चार वाजता खाली उतरायला चालू केलं होतं. आता वाजलेत पाच पन्नास, तर ऑलमोस्ट आम्हाला दीड तासाच्या वर टाईम लागला. तर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर हा ट्रेक चढायला थोडासा कठीण आहे, म्हणजे इझीच आहे बोलायला गेलं तर. तुम्हाला ट्रेक करायला दोन तास लागतील आणि उतरताना तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. उतरताना आम्ही नॉनस्टॉप खाली उतरत आलो आहे. तर आता वाजलेत ऑलमोस्ट सहा वाजलेत.
सहा.
तर आता आम्ही निघतोय, आमचा परतीचा प्रवास असणार आहे. तर आम्हाला घरी पोहोचायला किती वेळ लागतो बघूया.
हो.
ऑलमोस्ट आम्हाला पकडून चला चार.
हो, कारण सिंगल वन वे रस्ता आहे, त्यामुळे थोडासा वेळ लागतो.
हो
कारण अं, रस्त्यांमध्ये खड्डे पण भरपूर आहे, भरपूर ठिकाणी कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, त्यामुळे अं, व्यवस्थित जाणं आणि सेफ जाणं पण गरजेचं आहे ना.
हो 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 तर ऑलमोस्ट आम्हाला चार पाच तास तरी लागतीलच, आम्ही पकडून चालतोय.
तर
महत्वाचं काय, प्रवास चांगला असला पाहिजे.
ओके, तर भेटूया.
भेटूया आपण. तर मित्रांनो, मी साडे अकरा वाजता पोचलो. पूर्णपणे हेक्टिक प्रवास झाला हा माझा. I hope तुम्हाला ही हरिश्चंद्रगडची सिरीज आवडली असेल. ज्यांनी कोणी आधीचे दोन पार्ट नसतील बघितले ते तुम्ही वरती दिसत असेल तर तुम्ही क्लिक करून बघू शकता. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पीस ऑफ.